या निवड प्रक्रियेत सर्व संचालक मंडळ सदस्यांनी हजेरी लावली होती सभापतीपदासाठी शिवसेनेतर्फे श्री विनोद जनार्दन डंबारे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता तर उपसभापती पदासाठी तर्फे श्री संजय रामचंद्र नाईनवार यांनी अर्ज दाखल केला होता विरोधात कोणताही अर्ज सादर झाल्यामुळे दोघांचीही अविरोध निवड झाली या निवड प्रक्रियेमध्ये सभापती पदासाठी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री व यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजय भाऊ राठोड आणि खेतानी गटाचे प्रमुख श्री सलीम भैया खेतानी यांनी श्री विनोद डंबारे सभापती बनतील असा आदेश दिला उपसभापती पदासाठी चंद्रपूर लोकसभा मतदार संघाच्या खासदार प्रतिभा धानोरकर व माजी मंत्री श्री शिवाजीराव मोघे यांनी श्री संजय नायनवार हे उपसभापती बनतील असा आदेश दिला या निवडणुकीच्या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांमध्ये शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख श्री हरिहर लिंगरवार काँग्रेसचे बाळू मोघे अमर पाटील श्रीनिवास नालमवार राष्ट्रवादी काँग्रेसचे निमिष मानकर शिवसेना शिवसेनातर्फे माजी नगरसेवक साजिद शरीफ अतिश चव्हाण डॉक्टर अभिनय नहाते तालुका प्रमुख जयवंतराव बंडेवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते मारेगाव कुरेशी पांढरकवडा यवतमाळ